नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कोटक महिंद्रा बँकेत उत्कृष्ट काम केल्याबद्दल दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोरेगावचे पुत्र मारुती डोरके यांचा कोटक महिंद्रा बँकेच्या वतीनं मुंबई येथे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या वतीने मानचिन्ह प्रमाणपत्र देऊन पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. अवघ्या कमी वेळेमध्ये मारुती डोरके यांनी कोटक महिंद्रा बँकेच्या ग्राहकांमध्ये चांगल्या प्रकारे बँकेच्या योजना पोहोचवल्या. यामुळे राज्यातील कोटक बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना पदोन्नती दिली आहे. गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर शहर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अडीअडचणीकडे त्यांनी जातीने लक्ष दिले होते. यामुळेच बँकेने त्यांचा गौरव केला आहे. उस्मानाबाद विभागात त्यांना पदोन्नती दिली असून त्यांनी अहोरात्र बँकेच्या सभासदांसाठी काम करणार असल्याचं सांगितलं. मुंबई येथे झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी कोटक महिंद्रा बँकेचे सर्व वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी तसेच ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.